राम राम. मंजुळाबाई, तुमसनी भेटाय आले.
हं? या की बसा.
तुमचं गाणं खूप छान झालं.
आईची शिकवण आहे, तिनेच लहानपणापासून तयारी करून घेतलीये.
हो हो, म्हणजे काय, अर्थात. मी असं म्हणत होतो की तुमचा हा फड घेऊन आमच्या गावी या ना, चांगली बडदस्त ठेवू तुमची.
अहो आमचं काय, जिथे सुपारी तिकडे जायचं.
मग ही सुपारीच समजा.
अहो ते मी कसं सांगू, आईला विचारा ना.
मंजुळा, हे कोण म्हणायचं?
हां हे ते हां
मी काशीनाथ पाटील.
पाटील का? काय म्हणणं आहे पाटील?
मी यांना तेच म्हणत होतो की तुमचा हा फड घेऊन आमच्या गावी या, चांगली बडदस्त ठेवू तुमची.
<laughs> येऊ की. कंचं गाव तुमचं म्हणायचं?
पिंपळवाडी.
पिंपळवाडी म्हणजे तुका पाटलाची का?
तुम्हाला माहिती आहे,
आव तुका पाटलासनी कोण नाही ओळखत.
मी त्यांचाच मुलगा काशीनाथ तुकाराम पाटील.
येऊ की. एक दिवस नक्कीच येऊ तुमच्या पिंपळवाडीला.
नक्की या, मी वाट बघतोय.
नक्की या हा गाणं ऐकायला.
येतो आम्ही.
मंजुळा, हा तुका पाटील लई वंगाळ माणूस आहे, यांच्यापासून जरा लांब राहा.
बाप वंगाळ असला तरी पोरगा हिम्मतवाला हाय.